परत.
नाही नाही.
आता बोलते ना.
एका वर्षात महिने असतात 12, यशवंतरावांमुळे वाढलाय आनंद सारा.
हे बघितलं?
इकडे जावा तुम्ही.
हा,
हळूहळू.
Please silence.
ए,
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, अक्षयरावांचं नाव घेते सौभाग्य माझे. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक
ए,
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी. नितीन रावांच्या नाव घेते आणि आज माझ्या आयुष्याला आली गोडी.
ए, ओंकार.
हा, चला, एक एक जण नाव घ्या.
सुमित कुठे आहे? सुमितला बसवा.
प्रणव,
प्रणव.
हे तू बस, तू बस.
तू पण नाही.
अरे बोला.
ए, थांबा थांबा.
अरे थांब ना, हळदी कुंकू तर लावू दे.
ते पहिल्याच नाव घ्यायला रेडी चालू झालं.
पूजा, पूजा, तुम्हाला पाठ कर. पूजा, पूजा, पाठ कर, युट्यूबला जाणार आहे.
बोलू नको, त्याला फक्त सांगतो बोल.
इकडे ना पूजा.
मॅडम, सर्वी बघतात त्याचं.
हे नंतर तुम्ही लोकांना बसवणार आहे नाव घ्यायला. लग्न झालेले आहेत ना? लग्न झालेत ना? हे यांचं पण लग्न झाले सगळ्यांचं.
आमचं नाही, यांचं लग्न झालं, तुमचं इथे सगळे वेगळे आहेत.
नाही नाही, व्हिडिओ आहे.
मोबाईल वेगळे आपण दोघंच आहे तिथे, आम्ही दोन का. बाकी सगळ्यांची लग्न झाली.
नाव घ्या, नाव घ्या, लाजू नका.
अरे चालू साडी घालून.
पहिले पूजा.
रक्षिता सिस्टर बोला.
पूजा.
व्हायरल होणार.
जीवनाच्या करंजीत
फिर से बोला.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, राकेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, समीरावांची नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
नवीन नवीन असं मॅडम.
आवाज राहू दे.
विसरली.
तिळगुळ देऊ वाढतो नात्यातली गोडी, तिळगुळ देऊ वाढते नात्यातली गोडी, रोहनरावांची आणि माझी अशीच राहू जोडी.
हा व्हिडिओ काढतो मी.
लाईव्ह मध्ये फोटो काढलाय तुमचा, युट्यूबला दिसणार. मीनाला काहीतरी
हे नाव आहे का मावशीचं? इकडे इकडे इकडे. मावशी नाव आहे का? नाव आहे का?
मावशीचं पहिलं नाव घेतात.
मावशी सगळ्यात एक्सपिरियन्स.
चला नाव घ्या.
हिरवा चुडा.
इकडे बघ, पुढे पुढे पुढे.
मावशी छोटा आहे, जास्त मोठं मोठं घ्यायचं नाही, मोठं नको. हिरवा चुडा, गळ्यात काळे मणी, महेंद्रराव आहेत माझे धनी. नाही राणी.
अजून एक, अजून मोठं मोठं मोठं.
नको नको, नाही येत. गळ्यात दोरलं, दोरल्यात वाटी, वाटीमध्ये आहे हळद कुंकू. महेंद्ररावांचं नाव घेते, चूल कशी फुंकू.
वा वा वा.
डॅश डॅश बोलो, डॅश डॅश.
कसं कसं कसं? वा. नाही जा. हे हा घेतला ना नितीन.
कोमलला तरी घ्यायला पाहिजे होतं ना.
कोमलला घ्यायला हवं होतं, पण जाऊ द्या. वाईफ का नाम लो ना.
Zooming zooming ultra pro max.
Plastic चालू आहे.
5 मिनिटात.
जरा व्यवस्थित सगळ्यांनी.
प्लीज मेरे टाइम मत पढ़ो, I am not that old.
आणि छान वाटतं.
32, 32. काही पण असू दे, बोलता आलं पाहिजे.
आता नाव घ्यायचं, नाव मॅडम, नाव.
नहीं, मेरा पहले वहां से.
पल्लवी मॅडम कडून, पल्लवी मॅडम.
मला लाडू संपल्या.
आणि शांत राहा.
मैं लास्ट में बोलूंगी.
हाँ, आप लास्ट में.
मैं लास्ट.
पाठ करतो पर्यंत पाठ करा.
मैं लास्ट.
नहीं मैम, वो याद कर रहे हैं बीच बीच में.
हाँ, याद करके बोलना.
या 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 या.
ठीक आहे, एवढी एवढी.
थांब थांब जरा.
मला खूप उखाणे येतात.
मग खूप बोलले तरी चालते.
पण असा जो नवऱ्यावर असेल असा मला जर आठवू द्या.
खूप मतलब जो मोठा असेल तो बोला.
जो एकदम हमखास नवऱ्यावर असेल असा बघू.
जरा बाजूला.
समजलं, समजलं.
मेरे हस्बैंड पे रहेगा, मैं वही बोलूंगी. हाँ, ओके.
एकदम धडा.
आला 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 आला.
आला, आला,
पोटात आला उखाणा, पोटात आलाय.
ओटी ओटीपर्यंत आले.
ओके. जोरात आलंय वादळ, उडालय छप्पर. जोरात आलंय वादळ, उडालय छप्पर. माझ्याशी लग्न करून मकरंद रावांचं पडलंय टक्कर.
मॅडम बोला.
मैं लास्ट.
ए, तू हे करतो ना, व्हिडिओ करतोस ना? हा, पाठवा मला.
आता शांती हा.
म्हणजे सगळ्यांना पाठव.
हे माझ्या नवऱ्याला पाठवलं.
चंद्र मराठीत, चांद हिंदीत, चंद्र मराठीत, चांद हिंदीत, इंग्रजीत म्हणतात मून. अभिलाष रावांचं नाव घेते मी त्यांच्या माझ्या सासूबाईंची लाडकी सून.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, मिहीरच्या नाव घेते जयवीरची आई.
छान हा मावशी, एक नंबर, खूप छान. सुमित मस्त.
डान्सचा यांनी मस्त काढलेला का, एक नंबर.
अभी सब लोग समोसे खाओ, समोसे.
आता पल्लवी बोल ॲडव्हान्स मध्ये, in advance, in advance, advance, advance नाव घ्यायला काय?
नाव घ्यायला नाव कुठे कुणाचं घेऊ?
अरे माझ्या स्वप्नांच्या रावांचं असं बोलायचं.
हा, हा,
माझ्या होणाऱ्या अहोंच.
ए, मुलांनी घेतले की नाही?
माझं घ्यायलाच लागतं.
One
One बाटली टू ग्लास, वन बाटली टू ग्लास. अरे यार, आम्ही ढोसणारे.
बोला बोला.
ओंकार, तू कर माझा व्हिडिओ.
वन बाटली टू ग्लास, वन बाटली टू ग्लास, माझ्या स्वप्नातले अहो फर्स्ट क्लास.
हा, कोमल, कोमल उखाणा ऐकूया. हे मी मिस केलंय सगळं.
कोमल, तुला मी नाव देतो सुमितचं, घे.
नको नको, मला कोणाचं नाव नकोय. नाही नाही नाही, मी बरोबर घेईन.
चला, बोला बोला, उखाणा बोला.
भोर तालुक्यात नाझरे माझे गाव, श्रेयस माझा भाव, भावाने बांधली माडी, माडीला लावला चाप, बाळासाहेब माझा बाप, दाराबाहेर होती जाई, सुरेखा माझी आई, पानाला जाती गवळण, रुपाली माझी मावळण, कट्ट्यावर बसलेला कावळा, गणेश माझा मावळा, दाराबाहेर होती कोयती, माधुरी माधुरी माझी चुलती, दाराबाहेर होता कोयता, संजय माझा चुलता, टिंब टिंब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
टिंब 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 टिंब.
मला छान तिथे.